आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांनी घेतले औदुंबर येथील दत्त महाराजांचे दर्शन. महाराष्ट्र राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांनी औदुंबर, तालुका पलूस येथील श्री क्षेत्र औदुंबरात वास करणाऱ्या दत्त महाराजांचे दर्शन घेतलं. त्यांनी मंदिरात विधीपूर्वक पूजा अर्चा केली व राज्यातील जनतेच्या कल्याणासाठी प्रार्थना केली. मंत्र्यांच्या भेटीदरम्यान मंदिर परिसरात भक्तांचा मोठा उत्साह पाहायला मिळाला. मंदिर समितीच्या वतीनं त्यांचे औपचारिक स्वागत करण्यात आले. यावेळी दत्त सेवाभावी मंडळाचे संस्थापक धनंजय सूर्यवंशी, स्वप्नील जोशी, वस्त्रोद्योग महामंडळाचे अध्यक्ष अशोक स्वामी, संजय वनकडे, आशिष मुदडा, रवींद्र सनके, मच्छिंद्र वनकडे, बाबासाहेब सातपुते, किशोर आरबुने व महेश शेजाळे, अभिजित कोळी, रोहित सावंत तसेच स्थानिक नेते, पदाधिकारी आणि भाविक उपस्थित होते. दर्शनानंतर मंत्री सावकारे यांनी स्थानिक नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या आणि आवश्यक सहकार्याची ग्वाही दिली. औदुंबर परिसराचा धार्मिक आणि पर्यटन दृष्टिकोनातून विकास करण्यास सरकार कटिबद्ध असल्याचे त्यांनी स्पष्ट केलं. मंत्री संजय सावकारे यांच्या या भेटीमुळे औदुंबर क्षेत्रात आनंदाचे वातावरण होते.
नेमकं बंदाची वेळ आली का?
गोविंदाय नमः, केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः.